हाय, नमस्कार सगळ्यांना. तर कुणाकुणाचं काय काय चाललंय बघा. छान असा चहा करून आणला आणि इकडं काय चाललंय? <laughs> आमदाराची ठेप आहे ना? होय बाळ, कुणाला तर बोलवायचं का तुला झोका द्या चहाकडे यायचा ना माझ्या. तर आजीने काय आयडिया केली आहे? काय केलंय ही?
दोरी बांधली.
कशाला?
तिच्या मागं कवर हिंडायचं.
तिला आई साहेबांनी आणलेलं ते आहे ना काय वॉकर, त्याच्यात बघा कशी रोज खेळायची आम्ही सवय लावतोय. म्हणजे काय करण, चालन कवा चालाय शिकायची आहे.
चालेल.
तिचं पाय वर ठेवतोय आणि त्याला मजा वाटते, त्याच्यात खेळतोय आहे का? हम्म? हा, आवडलं का ग तुला आजीने आणलेलं? आवडलं का? पुण्याच्या आजीने गाडी आणलेली आवडली का तुला?
छान आहे.
छान आहे का?
हा.
तर हाय आमच्या दोघींचं चाललंय चहा. मला कपडे धुवायचेत अजून. आणि इकडे प्रसाद पण आलाय काल. प्रसादचं चाललंय जेवण. त्याला म्हणलं तू घे जेवण. काय म्हणतो मग?
काय?
<laughs> काय नाही, चाललंय उरकायचं काम. स्वयंपाक वगैरे झाला. आणि ही ही लय पटलं बरं का मला. का आम्ही काय करायचो, हाताने ढकलायचो, पण आता हाताने ढकलायची गरजच नाही. <laughs> कसलं चाललाय खेळ छान. आईचे बाबा बाळाची. एक आजी कपडे आणतीया, एक आजी वॉकर आणतीया, एक आजी दोरी बांधून ढकलतीया. हम्म? किती लाडकी तू आजींची, कळलं का तुला? होय बाळा, इकडं बघ. ये चहा प्यायला. तर असू द्या, बाय सगळ्यांना. मस्त असा चहा पितो, छान असा चहा केलाय. आणि कपडे धुवून टाकायची, मग झालं. बघ, बोल. या म्हणा, वॉकर खेळा या.
बोल की.
छोटे छोटे बाळांनो, वॉकर खेळायला ये. वॉकर, हम्म वॉकर खेळा या म्हण. म्हण की. हम्म.
आजीला बोल, पुण्याच्या आजीला.
पुण्याची आजी.
ये म्हणा, या.
हा य, हात करून बोलव, हाताने बोलव.
ये ये.
हाताने.
ये म्हणा, ये.
या म्हण हाताने. पुण्याची आजी योग आम्हाला भेटायला, आम्हाला आठवण येते. हा. य आ पुण्याची आजी. पुण्याची आजी आपले व्हिडिओ बघती ना? य य य. हम्म? बाय कर पुण्याच्या आजीला. Bye bye bye. आतुला बाय कर आपल्या. हा आजीला.
ये म्हणा, या.
या म्हण.
आत्याला म्हणा ये. आयो.
अयो ये आजी ये. पुण्याच्या आजीला बोल. बोल पुण्याच्या आजीला, आपल्या वंदू मावला, अश्विन ताईला, सगळ्यांना बोलो. सगळी येते तू बोलवल्या. बोलो. बाय बाय कर आता. Bye bye.
<laughs> इकडं आजी करते बाय बाय. तर असू द्या, पितो आता चहा मस्त असा. आणि बाय सगळ्यांना. हम्म?